कशा आहात सगळे? मराठी किचनमध्ये सगळ्यांचं खूप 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 स्वागत आहे. तर आजची भन्नाट रेसिपी मस्त खमंग खुसखुशीत अप्रतिम चवीची अशी ज्वारीच्या पिठाची पुऱ्या, अगदी करायला साधी सोपी आणि मस्त अशी रेसिपी आहे. तर ज्वारीच्या पिठाच्या पुऱ्या बनवण्यासाठी मी सगळ्यात अगोदर 1.5 वाटी ज्वारीचं पीठ, त्याचसोबत त्याच्यामध्ये 1 चमचा मी गव्हाचं पीठ सुद्धा घातलंय. आता हे सगळं मी व्यवस्थित असं चाळून घेतले. आता याच्यामध्ये हळद, मीठ, कसुरी मेथी, लाल तिखट, धने जिरे पावडर, त्याचसोबत पांढरे तीळ आणि आता थोडासा अर्धा चमचा ओवा घेतलाय, तो सुद्धा मी हातावरती चांगला चोळून घेते आणि हा सुद्धा या पिठामध्ये घालून घेते. त्याच्यानंतर लसूण आणि हिरवी मिरची मिक्सरला बारीक करून घेतले, तर याचं वाटण मी 1 चमचा भरून ह्याच्यामध्ये घालून घेते. त्याचसोबत 1 चमचा तेल घातलंय. आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर मसाले आपल्या आवडीनुसार घालून घ्यायचे. तर हे सगळं पीठ व्यवस्थित असं मिक्स करून झालंय. आता कोमट पाणी घेतलंय आणि कोमट पाण्यानं हे पीठ मी चांगलं असं मळून घेते. खूप जास्त पातळ नाही किंवा खूप जास्त घट्ट सुद्धा नाही, अगदी मऊसूद असं पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी पीठ मळून घेते. तर बऱ्याच वेळा ज्वारीच्या पिठाला चिकटपणा कमी असतो, तर अशा वेळेला 1 चमचा गव्हाचं पीठ किंवा मग बेसनचं पीठ वापरायचं. आणि पीठ मळताना गार पाणी न वापरता थोडंसं तरी कोमट पाणी, गरम पाणी करूनच वापरायचं. आता इथं मस्त असा पिठाचा गोळा तयार करून घेतलाय, बघू शकता छान मऊसूद असं पीठ मळून घेतलंय. आता हे पीठ खूप जास्त वेळ बाजूला नाही ठेवून द्यायचं, फक्त एक 5-6 मिनिटं मी पीठ बाजूला ठेवून देते. तर चला आता पुऱ्या करायला घेऊया. तर पीठ मी पोळपाटावरती घेतलंय, हाताला थोडंसं तेल लावलंय. आता जशा आपल्याला जेवढ्या पुऱ्या पाहिजेत लहान मोठ्या त्या पद्धतीने मी इथं गोळ्या करून घेते. तर तेलावरती लाटायचं असेल तर तेलावरती लाटा किंवा पोळपाटावरती लाटायचं जमत नसेल तर प्लॅस्टिकच्या जे आपली कागद असतो त्याच्यावरती लाटले तरी पण छान येतात, किंवा मग तेल किंवा प्लॅस्टिकवर नसेल लाटायचं तर सरळ गव्हाचं पीठ घ्यायचं थोडंसं आणि छान अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या. तर मी गव्हाच्या पिठामध्येच लाटून घेतलंय. आता या पद्धतीने बघा, जास्त पातळ नाही किंवा जास्त जाड सुद्धा नाही, तर अशा पद्धतीने मी करून घेतलंय. आता याच्यावरती एक काटाची वाटी घ्यायची आणि छान असा गोल पुरीचा आकार देऊन घ्यायचा. तर बघा मस्त तयार झाली इथं पुरी. मी याच पद्धतीने आता सगळ्या पुऱ्या अशा लाटून घेते. ज्वारीच्या पिठाला कसा चिकटपणा कमी असतो, त्यामुळे लाटताना ना पिठावरती लाटलं तर अजिबातही पीठ तुटत नाही किंवा चिरटत नाही. खूप मस्त अशा पुऱ्या लाटल्या जातात. आणि पुऱ्या करताना जास्त अशी छान टोकाची वाटी घ्यायची काटाची, म्हणजे चांगल्या आपल्याला पुऱ्या करता येतील. इथे बघा मी या पुऱ्या करून घेतल्यात. तर या 1.5 वाटी पिठामध्ये ना या साईजच्या एक 15 ते 16 पुऱ्या झाल्यात तयार. आता तेल गरम करून घेतले, तेल चांगलं गरम केले. आपण नेहमी पुऱ्या तळण्यासाठी तेल गरम करतो ना, तसंच तेल गरम करून घेतले कडकडीत आणि गॅस थोडा कमी करून त्याच्यामध्ये आता पुरी सोडून घेतले.
तर तेलात पुऱ्या सोडल्यानंतर चांगलं तेल कडकडीत असतं, त्याच्यामुळे पुरीच्या थोडंसं वरच्या साईडनं सुद्धा तेल चमच्याच्या साहाय्याने असं घालून घ्यायचं. त्यामुळे मस्त पुऱ्या टम्म अशा फुगल्या जातात आणि कुरकुरीत होतात. तर इथे बघू शकता पोळी तेलात टाकल्यानंतर किती मस्त अशी तळले आणि छान खुसखुशीत अशा पुऱ्या तयार झाल्यात. तर बघू शकता मस्त रंग आलाय, त्यासोबत छान टम्म अशी फुगलेली पुरी तयार झाली. तर बघा याच पद्धतीने मी बाकीच्या सुद्धा पुऱ्या तळून घेते. अगदी कुठेही तेलात घातल्यानंतर अजिबातही पुरी तुटत नाही किंवा फुटत नाही, मस्त अशा पुऱ्या तयार होतात. त्यासोबत खुसखुशीत आणि छान अशा लागतात, कमी तेलकट होतात, जास्त तेल सुद्धा लागत नाही या पुऱ्यांसाठी. तिथे याच पद्धतीने बघा सगळ्या पुऱ्या मस्त अशा तळून घेते. तर इथं तयार झाल्यात मस्त अशा ज्वारीच्या पिठाच्या खमंग खुसखुशीत पुऱ्या, मसालेदार पुऱ्या की आपण ह्या नुसत्या जर कोरड्या जरी खाल्ल्या ना तरी खूप मस्त टेस्टी लागतात. आणि बघा आता बऱ्याच वेळा मुलं पण भाकरी खायला मागत नाहीत ना, तर त्यांच्या डब्याला वेगळं काय द्यायचं, तर या पद्धतीने अगदी झटकीपट आपण 10 मिनिटांमध्ये ज्वारीच्या पिठाच्या पुऱ्या तयार करू शकतो. तर मस्त अशी रेसिपी आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली ना तर नक्की कमेंट करून सांगा रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आणि रेसिपी आवडली असेल तर लाईकसुद्धा करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब पण करा. आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली, आवडली का नाही, कशी झाली, तर जरा जर रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून जरूर सांगा आणि लाईकसुद्धा करा. तर इथे बघा मस्त खुसखुशीत खमंग आतपर्यंत अगदी छान फुललेली पुरी तयार झाले आणि दिसते इतकी भन्नाट, त्यापेक्षा खायला खूप भारी लागते, मस्त लागते. तर एकदा या पद्धतीने ज्वारीच्या पिठाच्या पुऱ्या नक्की करून बघा. तर रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. तर चला भेटू अशा छानशा साध्या सोप्या रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.